शासकीय परिचर्या प्रशिक्षण महाविद्यालयाच्या नर्सिंग प्रथम वर्षाची विद्यार्थिनी करुणा संतोष बोदडे, वय 22, राहणार वडोदा, तालुका यावल, हमू दीक्षितवाडी, जळगाव हिनं राहत्या खोलीमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. मैत्रिणी गावाकडे गेलेल्या असल्यानं खोलीत एकटी असतानाच करुणाने हा टोकाचा निर्णय घेतला. ही धक्कादायक घटना रविवारी 7 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास उघडकीस आली. आत्महत्येचं कारण समजू शकलं नाही. या प्रकरणी जिल्हापेठ पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. मूळची यावल तालुक्यातील वडोदा येथील रहिवासी असलेली करुणा बोदडे ही विद्यार्थिनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाच्या परिसरातील शासकीय परिचर्या प्रशिक्षण महाविद्यालयात नर्सिंग पदव्युत्तरचं GNM शिक्षण घेत होती. ती अन्य 3 मैत्रिणीसह दीक्षितवाडीमधील वानखेडे इमारतीमध्ये भाडेतत्वावरील खोलीत राहत होती. यामधील 3 विद्यार्थिनी सुट्टी असल्यानं गावाकडे गेल्या होत्या. खोलीवर एकट्याच असलेल्या करुणाने दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास जेवण केलं, त्यानंतर पाणी भरलं असं घरमालक महिलेने सांगितलं. मैत्रिणीला दिसली गळफास घेतलेल्या अवस्थेत. रविवारी संध्याकाळी करुणाची एक मैत्रीण जळगावात परतली. त्यावेळी तिने दरवाजा ठोठावला, मात्र बराच वेळ प्रतिसाद न मिळाल्यानं तिने घरमालक महिलेला सांगितलं. त्यांनी खोलीच्या मागील दरवाजा उघडला असता करुणा ही गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसली. याविषयी जिल्हापेठ पोलिसांना माहिती देण्यात आली. त्यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक मीरा देशमुख यांच्यासह अन्य कर्मचारी घटनास्थळी पोहोचले व मृतदेह शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात नेण्यात आला. करुणाने गळफास घेण्यासाठी छताच्या आकड्याला 2 ओढण्या एकमेकांना बांधून गळफास घेतला. तसेच बाजूलाच गॅस सिलेंडर असल्याचं दिसून आलं, त्यामुळे त्यावर उभे राहून तिने गळफास घेतल्याचा अंदाज आहे. करुणा हिचा 4 महिन्यापूर्वी सुरत येथे होमगार्ड असलेल्या तरुणासोबत साखरपुडा झाला. त्यानंतर तिने अचानक गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेमुळे सर्वांनाच धक्का बसला. या घटनेची माहिती मिळताच करुणा ज्या भागात राहत होती त्या भागात मैत्रिणी आल्या. त्या ठिकाणी त्यांनी मोठा आक्रोश केला. तसेच संध्याकाळी 7 वाजताच्या सुमारास मयत तरुणीचं कुटुंबीय रुग्णालयात आले. त्यावेळी त्यांनीही मोठा आक्रोश केला. या प्रकरणी जिल्हापेठ पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद झाली आहे.